Welcome back to my YouTube channel. मी असोच रावलाय आणि मी खूप दिसांनी येयल्लेलो आसा म्हाजो व्लॉग घेवन. आज आमी ऑर्गॅनीक रताळी काडटो, sweet potato. You can see it here. बाबल्या काय करतो रे? सांग सांग.
कंगे, आम्ही कंगे खातो.
आम्ही कणके काटू.
हे बघा कणगे,
आता ही आमची. हाय
हाय, ही बघ कंगे, बघ.
हे बघा केवढे कणगे आहेत आमचे.
आम्ही- आम्ही- माझे बघ तेवढे कंगे आहेत.
बघा तांबडी भाजी.
हॅलो गाईज, हे बघा आमचे कणगे. हे बघा बाबलो काय ते करता बघा, काय ते खणता ती बघा काकी. सगळी सगळी मिळून सगळी काम करतो. म्हणजे कणगे.